पब्लिक, तर आता आपण ये ना यूट्यूबला व्हिडिओ टाकलाय. मुद्दाम ये ना व्हॉइस ओव्हर नाही दिली त्याला, कारण की ना त्या व्हॉइस ओव्हरमध्ये एवढं मजा नाही जेवढं त्याच्यामध्ये मजा आहे. कारण की या बा आम्हाला करायचा होता भात, आणि भात आम्हाला कोण म्हणजे मलाही नाही येत आणि त्याला पण नाही येत. त्याच्यामुळं पाहिला मजा येईल तुम्हाला. आणि थोडीसं आहे ना त्याच्यामध्ये एक मिस्टेक होऊन जाईल, तर ती म्हणजे ना काय होतं माहिती का, जाऊ दे आपण तुम्हाला समजून जाईल ते कसं काय काय नाही बघितल्यानंतर. पण मग एक नंबर व्हिडिओ बनवले आणि भात करायला आम्हाला दोघांना पण नाही येत. टाक.
हे कांदा राहिले, हलवतो मी कांदा टाकतो.
हळू हळू हळू
कांदा घेऊन यांच्या घालतो पळत.
बाई
वय कांदा घेऊन. अरे कांदा
ए ठसका उरायला चाल.
कांद्याचे का
पाय बरं. हो हो थांब, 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 थांब. बस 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 ना, परत लय
परतलं नाही येडं जाऊन आलो त्यालाच टाकले नाही येडं. तू काय भात करायला आला का भात हे करून जायला आला? जर भात बघायला झाला
काही नाही.
तो ब्लॉग आल्यात
मग यार असलं तरी काय करायचं माहिती का? दिसतोय का शान्या?
हा.
एकच नंबर ना. आज डायरेक्ट भात बनवायचा. इकडे पाहिजे दोन मिनिटं. हळद टाक, हळद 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 कुठे कुठे आहे?
ब्लॉगची स्टाईल यायला पाहिजे, डायरेक्ट वर जायचं खायला.
हळद हे हळद हळद पाय ना नुसतं ते काय कालू राहील तू.
हळद काय हळद
टाक
बस. मीठ मीठ टाकायचं राहील,
मीठ पण राहील, जिरे
मिरची,
बस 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 बस
जिरे,
जिरे टाकले ना.
ते
हे पिठं टाक ना, हे काय हे?
हे गप्प आहे, डाळीचं पीठ काही ते चालेल. हे आपलं काय लसूण टाकू जरासा,
मला वाटलं च ए आलंय ते
लसूण हे
आलं आलं का भाताला टाकू राहिला.
थोडं थोडं कढीपत्ता राहिला पाहून घ्या, असा करा.
अजून काय राहिले?
बस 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 बस, एवढं भात डायरेक्ट झाला.
नाही ना, भात नाही झाला अजून. मीठ राहिलं ना भाऊ. मीठ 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 कुठे गेलं? ए मीठ कुठे गेलं यार? मीठ ए मीठ आण ए, ए, पटकन मीठ आण.
मीठ, अरे मीठ पाय ना.
मीठ कुठे आहे पण?
बस बस बस, गॅस बंद कर आता, बंद कर बंद कर.
गॅस चालू बंद करायचं त्याला सारं मी तू मध्ये घे जाईल लवकर करून.
हा बस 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 बस, मीठ पाय.
मीठ आण ना. मीठ आण कळत नाही का तुला यातला शब्द?
कुठून? आता
नाही काय होऊन जाणार बुवा आज. मीठ कुठे ठेवायचं पण बदल. ए यार मीठ कुठे आहे? वर मीठ आण तुमच्या घरात.
भात करायचा आहे आज.
वरती येते.
हे मीठ आण ना, होय ना. अरे अरे वरती
अरे वरती ना.
नाही नाही, मीठ आणायला जायचं
कुठं? अरे मला नाही माहित मीठ कुठं आहे.
अरे मी मी चल तुला दाखवतो.
तो सांगा ना.
युट्यूबला व्हिडिओ पडणार आहे आज आपली घरी. मीठ कुठं आहे? ये का
नीट पाहिजे त्याच्या. काय बरं काय?
निरमा येडा गांड ती ही बाय. आता भातच करायचा फक्त.
शेंगदाणे टाकले नाही आपण.
शेंगदाणे टाकले का?
टाकले ना आता. तर मी टाकले तो मीठ टाकले अजून काय आपल्याला.
ए अरे जळलं, जळू राहिलं ते.
बंद कर ना, बंद कर.
इकडे गांड एवढं टाइम कुठं ते ठेवीत राहते का?
ए बंद कर. धर. हे धुवा का?
ये टाक आधी, ये टाक. तर दाखवू मी.
काय मीठ आहे? हा? तुला नाही अंदाज यार.
नीट टाक बरं, नाही तर खारट खाल्लं.
मीठ आहे का?
पाय बर पाय बर, मीठ आहे का पाय ना. मी एक ते त्या मिठाच्या ऐवजी निरमा घेतली होती.
मीठ आहे.
मीठ मीठ
बस ना ते
बस.
काय झालं का पाहू.
झालं ना? आता फक्त तांदूळ. या. बस एवढे.
बस.
झाली झाली. तुला काय लागलं ना आज सांगू.
हम्म बस झालं. विषय का बा.
टाक. ए त्याच्यात ए बंद कर.
<laughs> जातील तांदूळ वाहून. बस झाली, बस झाली.
तू जर खाल्लं नाही ना आधी सांगतो तुला आणि मला सा- सारखं जाईल.
बस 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 बस. आणि इकडे टाक.
पाणीच टाकू राहिलो.
हा ए अरे ती भिजत घालावं लागत वाटतं.
नाही रे,
नाही ना?
ते आता बरोबर होते. घ्या चालू कर.
अरे यार गॅस आहे पण.
थांब. याला सगळं मटेरियल आलंय.
हाताने काढ, हाताने.
ए बरे, खायला टाकलंय.
हा
याच्यात पाणी टाकायला लागेल का नाही?
पाणी टाक, पाणी टाक. अरे पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक, पाणी टाक.
पाणी टाक. हे टाक.
हा टाक.
चांगलं आहे फ्रीजमधलं गार बस. आता शिट्टीची वाट पाह. ए हे कुठे गेलं?
ये बाय.
हे कसं लावायचं आता बुवा? कसं लावायचं रे?
हे कसं लावायचं?
झालं सक्सेसफुल.
ओके. शिट्टी उडल पण झाकण निघणार नाही.
झालं ना सक्सेसफुल? थांबा थांबा.
बंद केला डायरेक्ट.
हा बंद, मी मुद्दाम बंद कर. हा हा बिघडला काय तू? पेटलं पेटलं.
इकडे का पॅटर्न?
हा पेटलं पेटलं. आईला तरी म्हटलो शिट्टी का बरं होय ना, दिसतोय. करपला तो.
वा, काय
निघा ना का बरं ते?
काय माहिती.
त्यानं वाप धरेल. थांब ते थांब, त्यानं वाप धरेल. वाप निघू दे, वाप निघू दे. ए ते झाकून उडत बरं का. वाप धरेल, काढ नको काढ नको काढ नको.
व्हिडिओ बंद कर की. जर उडालं ना ते काय ये काय करते ना हे?
काय देऊ? थांब चमचा.
अर्जुनची काढ काढून राहिली एवढी.
मग ते काढायचं नाही का?
पळ बरं का. ए, छोटा बिबटी व्हिडिओ काढ.
ए यार, कोण काय झालं? या कुठं कसं काय?
पवान इकडे थांब, धरा फोन धर, मी काढतो. उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह, उभा राह.
मी आहे ना.
उभा राह ना तू, उभा राह, उभा राह, उभा राह ना. मी नाही दिसत आहे, मला माहिती.
इंटरनॅशनल बिर्याणी आहे.
इंटरनॅशनल बिर्याणी पवन.
ए चला आणा, चला. तुला काय लागलं? आधी मी चेक करतो ना. नको. ए, ते- ते बंद करा. ए फोन घे आणि एवढं घे दे.
ए तो भात पाय कसा झाला?
काय झालं?
भात नाही चांगला झाला.
तू खाणार नाही का म्हणजे?
ए भात आहे का काय ते? भात केला काय तू?
ए बंद करू. ये तू आज चव घालायची काम करू नको त्याचे. तपास फोन बंद.
बरं जुंगे कंबर.
मला ते व्हिडिओ विचार आता महापार वाटोळ केलं.
कसं?
जाऊ या भाताचं नावामध्ये म्हणजे. चल बाई, जायचं का? चला चालेल.
ए मला येऊ दे ना. नाही का असं कुठं खातो? पाणी टाक त्याच्यामध्ये, पाणी टाक, जळल ते नाही तर.
इकडे मम्मी त्या गावात जाईल यार. वाटोळ केलं पण. ए नको रे. ए दादा बाय काय कट्टी गेली. कर ना कसं तरी कर ना, पण मला इतकी भूक लागली.